योग शिबिर, बास्केटबॉल स्पर्धा, पोस्टर प्रदर्शन, रक्तदान शिबिर, मेहंदी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा अशा विविध उपक्रमाने काउन्सिल ऑफ एज्युकेशनच्या वतीने घटना समितीचे सदस्य व माजी मंत्री देशभक्त रत्नाप्पान्ना कुंभार यांची एकशे पंधरावी जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर विश्वनाथ मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली कॉमर्स कॉलेजच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर कबीर खराडे व साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कृष्णा खोत यांची भाषणे झालीत. यावेळी आचार्य doctor R S Naik, doctor Prasad Magdum, advocate Vaibhav Pednekar, Amit Badkar उपस्थित होते.
पद्मश्री स्वातंत्र्य सेनानी, घटना समितीचे सदस्य, कौन्सिल ऑफ एज्युकेशनचे संस्थापक अध्यक्ष पद्मश्री रत्नाप्पान्ना कुंभार यांची एकशे पं पंधरावी जयंती आज येथे मोठ्या विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. सकाळी योगासनाचे क्लासेस, बास्केटबॉलच्या टुर्नामेंट्स, त्यानंतर विविध स्पर्धा आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम झाला. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कृष्णात खोत आणि <clears throat> Kharade sir, Kabir Kharade हे उपस्थित होते. त्यांनी कबीर खराडेने आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि कृष्णात खोतनी सद्य परिस्थितीवरील अत्यंत संवेदनात्मक विश्लेषण केलं आणि या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते.
प्राचार्य doctor R S Naik, commerce college, Kolhapur. आज आमच्या संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रत्नाप्पान्ना कुंभार यांची आज एकशे पंधरावी जयंती होती. या जयंतीनिमित्त कॉलेजमध्ये विविध कार्यक्रम करण्यात आले. आमच्या सुरुवात जी झाली कार्यक्रमाची, ती सुरुवात प्रथमतः आपण योग शिबिरला शहाजी लॉ कॉलेज हे आमच्याच संस्थेचं कॉलेज आहे, अण्णांनी स्थापन केलेलं आहे. त्या कॉलेजच्या ग्राउंडवर आमचं योग शिबिर झालं. तिथून बास्केटबॉलचं उद्घाटन तिथं केलं गेलं. त्यानंतर आमच्या कॉलेजमध्ये अण्णांच्या पुतळ्यास पुष्पहार प पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी सर्वप्रथम रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. रक्तदान शिबिर झाल्यानंतर पोस्टर प्रेझेंटेशन केले, मेहंदीचं आयोजन केलं गेलं आणि या विविध कार्यक्रमाअंतर्गत जे नंबर आले होते त्यांना बक्षीस वितरण समारंभ केलं. या कार्यक्रमाचाच एक भाग म्हणून प्रसिद्ध साहित्यिक कृष्णात खोत यांचं व्याख्यान झालं.
त्यांच्यानंतर ए आयबद्दल डॉक्टर कबीर खराडे यांचंही एक व्याख्यान झालं आणि अशा प्रकारे आमच्या कॉलेजमध्ये आज दिवसभर कार्यक्रम झाले. रविवार देखील रविवार देखील असून देखील सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी हजर झाले. निमशिरगाववरून जे काय अधिकारी झाले, पी एस आय किंवा कक्ष अधिकारी, त्यांचाही इथं या निमित्तानं मी सत्कार केला. अशा पद्धतीने ह्या आज आपण मोठ्या आनंदानं जयंती साजरी केली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Morphology, semantics, all linguistic skills, also the practical knowledge to also provide to the students. So it also helps students to enhance their knowledge, get the update knowledge, and it is very necessary that they comes to know what are the update things uh, during the interview. They are hesitate, feel so much fear in their mind. So when they are getting the practical knowledge here, they can uh, overcome their problems, they don't hesitate, and they can very fluently uh, explain be- uh, in front of the interviewer, and they can get the success in their interview itself. Also in their life also they can get the mastery over the communication skill also.
Albert Einstein was a German.